जोर से बोल, अरे लाठी लेके, अरे डंडा लेके.
महिलांवरील अत्याचाराच्या गुन्ह्याविरोधात दुर्गा ब्रिगेडचे लाक्षणिक उपोषण. शक्ती कायद्याची तात्काळ अंमलबजावणी करा, तसेच राज्यामध्ये बालिका, तरुणी आणि महिलांबाबत घडणारे गुन्हे हे फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून दोषींवर कडक कायदेशीर कारवाई करावी, या मागणीसाठी दुर्गा ब्रिगेड संघटनेने पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चौकामध्ये लाक्षणिक उपोषण केलं आहे.
आज 5 वर्ष झाले, परंतु शक्ती कायदा आपल्या राज्यामध्ये नाही. जर हा कायदा आपल्या राज्यामध्ये असला असता तर आज कितीतरी चिमुकल्यांचे, कितीतरी महिलांचे जीव हे वाचले असते.
राज्यात दिवसेंदिवस बालिका आणि महिलांवर लैंगिक अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. गुन्हेगारांना कायद्याचा धाक राहिला नाही, याचाच निषेध नोंदवण्यासाठी दुर्गा ब्रिगेडने एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केलं आहे.
आज खरं तर संविधान दिन आहे आणि आज संविधान दिनाच्या दिवशीच आम्ही सर्व महिला भगिनी उपोषणाला बसलोय. आज बघतोय महिला सुरक्षित नाहीये कुठेतरी. आज संविधान दिनाच्या दिवशी आम्ही सर्व महिला भगिनी उपोषणाला बसलेलो आहोत. आज राज्यामध्ये जो शक्ती कायदा 2021 ला अंमलबजावणी त्याच्यावरती केली होती, परंतु आतापर्यंत 2025 आहे, 5 वर्ष झाले, कुठल्याही प्रकारे त्याच्यावरती अंमलबजावणी करण्यात आली नाही. आज आपण बघितलं, फलटणचं असेल, त्यानंतर मालेगावचं असेल, पीडितेला न्याय आतापर्यंत भेटलेला नाही. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस आहे, परंतु 5-5 वर्ष, एक एक वर्ष हा फास्ट ट्रॅक कोर्टाला लागतो. त्याचा ट्रॅक कुठेतरी स्लो होताना आपल्याला दिसून येतोय. मालेगावचं प्रकरण असेल, ते आतापर्यंत फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केलेलं नाही. आरोपींनी गुन्हा सुद्धा सिद्ध केलेला आहे, त्यांनी कबुली दिलेली आहे, परंतु आरोप्यांना फाशीची शिक्षा ही आतापर्यंत झाली पाहिजे होती. परंतु शासनाचा जे वर्तन आहे आत्ताचं, कुठल्याही प्रकारे गुन्हेगारांना शिक्षा या भेटत नाही. आपण बघतो, बाहेरच्या राज्यामध्ये असतील किंवा बाहेरच्या देशामध्ये असेल, आरोप्याला फाशीची शिक्षा ही त्वरित दिली जाते. परंतु आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, छत्रपतींच्या राज्यामध्ये असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यामध्ये असेल, आज आपल्या जिजाऊंच्या लेकी या सुरक्षित नाहीयेत. लहान लहान मुलींवरती बलात्कार होत आहेत, अत्याचार होत आहेत, हुंडाबळीचे मोठे प्रकरण होत आहेत. परवाच डॉक्टरचं झालं, त्यानंतर काल त्यांचं प्रकरण झालं. तर कुठेतरी महिला ही सुरक्षित राहायला पाहिजे. आज बघतोय, लाडक्या बहिणींना 1,500-1,500 रुपये दिले जात आहेत, परंतु हे 1,500 रुपये लाडक्या बहिणींना नको आहेत. महिलांना त्यांचा हक्काचं व्यासपीठ, न्याय पाहिजे. कुठेतरी त्यांच्यावरती झालेल्या अत्याचाराचा त्यांना कुठेतरी न्याय भेटणं हे गरजेचं आहे. जर महिला कमवायला लागल्या तर निश्चितपणे 1,500 रुपये हे मुख्यमंत्री निधी म्हणून महिला देतील, जर महिला सुरक्षित राहिल्या तर. तर अशा प्रकारे आमचं म्हणणं आहे, कुठेतरी शक्ती कायदा लवकरात अंमलात आला पाहिजे आणि पीडितेला न्याय भेटला पाहिजे. महिलांना एकच आव्हान करेल की तुम्ही पुढे या, समोर या आणि तुमची जी काही कंप्लेंट असेल ही शासनापुढे मांडा, आमच्या पुढे मांडा. निश्चितपणे त्यांना न्याय भेटेल, कारण आज महिलांनी बाहेर येणं गरजेचं आहे.